हा करा, चला.
ओळखा.
ओळखा ओळखा, डब्बा कोणाचा ओळखा.
नाही, डब्यामध्ये काय आहे ते ओळखा.
हा, डब्यामध्ये काय आहे ते ओळखा, चला.
डब्यामध्ये काय ओळखा.
असं बघून कळलं असतं मग काय. लावा तुपके, लावा तुपके.
हा तुमचा डबा आहे ना? हो, हा बॉक्स माझा आहे.
जिलेबी. मग हा स्माइली आहे.
नाही. काजू कतली नाही.
अ? हा काय आहे?
नारियलवडी.
नारळवडी.
चला.
हा खोला.
खोबऱ्याची बर्फी.
हे वरती लिहिलंय.
नाही.
नाही लिहिलंय. नाही.
हो.
चीटिंग केली काकी, तुम्ही कसं नाही बघितलं यार?
एक नंबर.
शे.
और आप क्या उधर ऊपर का लगा के निकाल
नाही, मी बघितलं नाही.
नारळवडी. हा स्माइलीच्या डब्यात काय स्माइलीज आहे?
नाही नाही, बघा कोणा
हा कोणाचा आहे?
कोणाचा डब्बा आहे हा?
हा कोणाचा आहे?
कोणाचा डबा आहे?
तुमचा आहे. जिलेबी, मग बुंदीचे लाडू,
बिस्किट.
कुकीज,
चॉकलेट, बिस्किट, पेढे,
पेढे.
हलवा,
लाडू.
वेफर्स.
हलवा,
हलवा हलवा.
एक वडी नाही, म्हैसूर पाक आहे आणि शेवया आहे.
म्हैसूर पाक आणि शेवया. गेलो असतो कुठपर्यंत पण.
ओके. हा, आता हा कोणाचा आहे? निशाचा.
माझा आहे.
निशा.
काय आहे? थांबा, वजन हलचाल का तुम्ही?
काय तरी हलते.
भाकरवडी.
हा, ना, ना, ना.
हा मिस्टी भाकरवडी नाही, नाही नाही, शंकरपाळी, भाकरवडी.
शंकरपाळी, शंकरपाळी, चकली.
चकली, चकली, चकली.
नाही.
हा उघड.
ओळखा ओळखा.
नाही.
लाडू नाही, लाडू नाही.
नाही. नाही.
बाकरवडी.
नाही.
हलतंय काय तर.
ये क्या मठरी?
नाही.
चॉकलेट.
म्हैसूर.
नाही.
अरे काय आहे?
नाही.
ना, तू हे सांग, अक्षर सांग,
बिस्किट.
अक्षर पहिलं.
नाही नाही नाही, वो तर नाही.
अक्षर सांग.
गोलची काहीतरी वस्तू आहे.
गुळ चिक्की.
नाही.
मला ते हे
गोड पापडी.
गुळ पापडी. हा गुळ पापडी. हा हा, आता नेक्स्ट कणू उघडणार.
हम्म.
हा हा कोणाचा?
हा, हे कोणाचं आहे?
हे उमा भाभी का?
हा ओ हा हा, ही लावू द्या उघडायला, उघडायला द्या.
हा हा, तुला दे.
मी ओळखू, मला नाही माहिती.
काय ओळखा?
नाही, चिक्की आहे, चिक्की, चक्की, चक्की.
<laughs>
चिक्की, चिक्की नाहीये.
चक्की, चक्की, बेसन चक्की.
नहीं, कुछ मेरे को भी नहीं पता.
शंकरपाळ्या नाही,
नाही नाही.
चकली, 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 चकली,
चकली.
नाही, चकली नाही.
अरे पण
तुला माहिती आहे, तुला माहिती आहे ना?
मला असं वाटतं की बेसन चक्की आहे.
ए, पण ती नाहीये ना,
चकली,
चकली आहे.
मग कसं
हो,
चकली असं मला माहिती.
ओळखणार आपण?
अरे पण मम्मी
ए, मम्मी आहे ती, मम्मीला माहिती आहे ना काय दिलं ना ते.
आता तुम्ही लपून बघा ना.
आई बोलली मला. हा, चला उघडा आता.
बघा आता काय,
फायनली उघडा.
चकली आहे हा माझं.
हिला द्या उघडायला.
हा,
चकली आहे.
काय?
मला माहिती आहे.
हा उघड.
घरी आता हा कोणाचा आहे? माझा आहे.
गाला अंडी का?
नाही, हलत नाहीये, हलत नाहीये.
काकरा.
नाही, मी सांगते त्यांचं ते काय तो हा नाही ना, नाही नाही, तुम्ही बनवून काय नेता तो की काय मुंबईला?
खमण.
खमंग ढोकळा.
खमण.
नाही उघडत आहे, नाही नाही हलत आहे, नाही हलत आहे.
हलतच नाही.
एक मिनिट, एक मिनिट रुको.
घ्या घ्या. नाही, पिशवीमध्ये टाकून ठेवलेला.
अच्छा, सेव सेव नमकीन.
नाही.
नाही नाही, हलतच नाही. काय ते ढोकळा नाही.
ढोकळा,
नाही.
ते हे मी विचारते काय त्याला म्हणतात ते.
मैसूर पाक.
राईस.
अरे नहीं, उनके अंदर तीखा है कुछ तो.
बदामी हलवा, बदामी हलवा. नाही नाही,
नाही, तिखट आहे.
तिखट आहे तिथे.
तिखट आहे.
तिखट आहे.
खायला ते माहिती.
नाही. वडापाव नाही.
समोसे.
नाही नाही नाही
मॅगी. चायनीज. मंचुरियन.
नाही नाही.
पावभाजी.
गाला काका सांगा तुम्ही तिकडनं. त्यांना माहीतच नाही.
चिप्स. हा, केला चिप्स.
नाही. तिखट आहे, तिखट आहे.
वेफर.
नाही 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 नाही.
चिवडा. चकली. चकली. भाकरवाडी.
घरी बनव. अरे भाकरवडीचा आवाज आला.
मी घरी बनवलंय.
अरे त्याला काय बोलतात मला आठवत नाही, मला माहिती हे.
नाही. अगदी सिंपल रोजच्या खाण्यातले आहेत. अगदी रोजच्या खाण्यात.
भात, भात, डाळ, चपाती,
नाही.
पराठा, बटाटा पराठा नाही. मेथी पराठा नाही.
हलवा, रव्याचा शिरा,
बिस्किट, बिस्किट नाही, बिस्किट नाही.
तिखट आहे, तिखट.
पोहे,
अगदी साधं सिंपल आहे. उपमा, उपमा
नाही.
खमण.
नाही.
ढोकळा.
मिरची काय?
चला संपले,
संपले.
आता संपला.
फोडा.
हा थोडा सस्पेन्स.
हो, मी चुरमुरा बोला ना, चुरमुरा बोला.
नाही नाही बोलला होता. बरं, हा कोणाचा आहे?
चुरमुरा बोला ना. चुरमुरा बोले, मी बोलली होती.
नाही नाही, चिवडा बोलत नाही. हा कोणाचा आहे? हा कोणाचा आहे?
हा कोणाचा आहे विचारा.
हा बघा यांचा.
हा तांबे वहिनींचा. चला.
गोड आहे का तिखट आहे? गोड आहे.
हलवा.
चॉकलेट.
चॉकलेट.
मोदक.
नाही.
बर्फी.
बिस्किट, बिस्किट.
काय आलं? थांब तनू.
हा, Biscuit, biscuit.
Biscuits हा आहे.
हा, हे घे, हे घे, हे घे.
उघड उघड.
हे झालं, तीन झाले. हा, आता दोन बाकी.
वा, ठेव ठेव.
उघडून ठेव.
ओ माझी तर पिशवीच पकडा. हा बाकी असं
हा, हा कोणाचा आहे?
घरात काहीतरी बनवलेलं तेच आणलं. हा, मला माहित नव्हतं असं तरी काय.
हा नाही नाही, असू दे, ठीक आहे. का असं आहे ना, एवढं
ओळखा तरी, ओळखा तरी.
हलवा.
नाही.
नाही ओळखू, नाही.
कचोरी,
नाही.
माळपोहे, शिरा,
शिरा, लाडू,
लाडू पण कसले लाडू?
कसले नाही लाडू,
बेसन
हा
हा, कसले लाडू, कसले लाडू?
रवा, रवाचे लाडू.
बेसन, रवा, हलीम,
नाही.
मेथीचे.
मेथी मेथी.
ड्रायफ्रूट.
वेट लॉसचे लाडू आहेत, वेट लॉसचे.
म्हणजे
अच्छा.
वेटला हलीमचे लाडू होते ते, मग बोललो हलीम हलीम हलीम.
हा, खाली ऑलिव्हचे लाडू. घे.
हा, हलीम, अलिव अलिव.
हलीम मतलब
हा कोणाचा आहे?
हा माझा आहे.
हा कोणाचा आहे?
माझा.
हा ह्याच्यामध्ये काय आहे? म्हणजे काय तिखट आहे, गोड आहे,
आम्हाला वाटलं मीडियम आहे.
हे नाही माहित नाही.
काय आहे?
मीडियम आहे.
तिखट पण नाही, गोड पण नाही. ढोकळा,
Chocolate, biscuit, popcorn,
cookies,
poha chivda.
Popcorn,
Chips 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 chips.
chips, बटाटे वेफर.
केळ्याचे chips. हा,
हा.
त्यांनी बघितलं असं.
हे मी बघितलेले. यांना दाखवायलाच नको पाहिजे होतं.
हा कोणाचा आहे?
Chocolate biscuit.
Biscuit, chocolate biscuit,
चकली चकली.
biscuit.
biscuit.
वा वा.
उघडे ठेवा ना म्हणजे. हा कोणाचा आहे? बासुंदी.
अरे.
ह्याच्यातच स्पेश, ह्याच्यात मला माहितीये पण मी बोलणार नाही.
Basundi नाही थंड आहे, थंड आहे,
कस्टर्ड कस्टर्ड.
खूप खूप खूप
थंड आहे,
गार आहे.
साधा आहे, खूप सिंपल आहे,
थंड आहे.
रसगुल्ला, रसगुल्ला.
खीर, खीर,
खूप छान आहे.
तिखट आहे, तिखट.
अजून अजून एक्सेप्टेशन अजून वाढवा, अजून वाढवा, अजून.
खीर, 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 खीर.
तिखट आहे, तिखट.
नहीं, ठंडा लग रहा है डब्बा.
हाँ, बहुत ही ठंडा है, अभी अभी बनाया है उसको.
काय लिक्विड आहे?
नमकीन, नमकीन, हाँ नमकीन ये
को क्या नमकीन? अरे पण काय नमकीन काय? थांबा.
मंचुरियन.
चुरमुरा.
हा, दाखवा, उघडा ते डब्बे.
अरे बाबा बघ तू बस.
नाही, आपण सांगायचं नसतं ना कुणाला.
माझी तर पिशवीच पकडा.
प्रियंका बघा.
हा, तसं कळेल पण ठीक आहे, बंद करा तुम्ही.
पेढा, पेढा, पेढा.
नाही नाही,
लाडू.
तिखट का, तिखट का काय आहे?
मोदक, मोदक, मोदक.
नानकटाई, नानकटाई.
मैसूर पाक.
उसकी गप बसायचं की नाही तू?
सोनपापडी, सोनपापडी.
नाही झालं.
नानकटाईचा डब्बा असा
एक बॉक्स काढा.
काय झालं?
कोकोनट वरती लिखलं.
एक ठेवा आता.
एक ठेव. हे बघ, हे बघ.
चला झाला आता.
आणि हा एक.
एक.
तर तेच आहे, तेच आहे, पुरणार नाही म्हणून मी जास्त आणलेले.
आमची पिशवी अजून.
अरे एक राहिले की हो.
हा कोणाचा आहे?
अरे
तेच बोलते.
हा.
एवढ्या आतमध्ये टाकून ठेवले.
बरोबर आहे, बरोबर आहे, वरतीच करा, बरोबर.
गेस गेस काय आहे?
गोड की तिखट?
नमकीन आहेत की गोड?
गोड आहे.
सोनपापडी, लाडू.
जलेबी,
मोदक नाही, मोदक कसे असतील?
मैसूर पाक, बेसनचे लाडू, रव्याचे लाडू,
खीर, दूध,
नाही.
काजू कतली,
नारियल वडी,
जिलेबी, जिलेबी.
नाही.
कुकीज,
राजवी काय आहे?
नाही.
लाडू, लाडू.
नाही.
राजू काय आहे?
राजवी काय आहे? राजवी काय आहे?
राजवी काय आहे बोल? राजवी काय आहे बोल?
राजवी सांग, सांगून दे राजवी. राजवी काय आहे?
रसगुल्ला.
रसगुल्ले,
राजी सांग काय आहे?
गुलाबजामुन.
गुलाबजामुन, गुलाबजामुन.
कुरमुरेच नाही ना? <laughs>
राजी सांग काय आहे?
मग तिखट, तिखट चिवडा.
मला ना बोलणार
बोल लवकर.
गोड आहे.
मी कट्टी करेन तुझ्याशी बोल.
मी तुला बिस्कुट, मी लगेच तुला बिस्कुट नानकटाई देणार. बोल लवकर.
डब्बा आहे, डब्बा. डब्बेतला काय लिक्विडच असेल काय ते.
लवकर लवकर.
नाही, लिक्विड नाही आहे.
नाही.
सुका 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 सुका
गोड आहे का तिखट आहे?
हा वो खोपरे का, खोपरे का गोड.
सुका सुका, गोड आहे, गोड आहे, गोड. नाही.
किस.
नाही.
बटाटा चिवडा,
नाही.
मोदक.
नाही.
उपवासाचा चिवडा.
गोड.
जिलेबी.
बालुशाही.
काजू कतली.
रामरस.
तेवढी सगळ्यांची आवडते टिल्लू पिल्लूंची.
पिल्लू पिल्लू.
चॉकलेट.
नाही एवढे चॉकलेट आणतील.
कॅडबरी.
आ!
झाला
चॉकलेट.
हा, छोटे चॉकलेट. काय आलं? काय आलं? हा, हा.
हा, हे खोल ना.
काय आहे? खोल.
काय रडतेस तू तन्वी?
हा, खोल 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 खोल.
तुला बोलायचं.
थांब थांब. हा, हे बघ, हे बघ.
आणि जरा हा.
बघ चॉकलेट.
हा, हे घे, हे घे, खोल धर. हा, खोल. हा.
वा,
वाजवा, वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
काय आहे?
Very good.
हो.
आता झाला सगळं, झालं सगळं.
हे उघडा डबे, हे डबे उघडा सगळे, सगळे उघडा.
आता वाटायचं.
सगळ्यातलं एक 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 घेत जायचं.
सगळ्यांनी एक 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 वाटा आपापलं आपापलं वाटू नका.
आपापलं घ्या आणि आपापला वाटा.
नो वहिनी.
ए, कागद आण ना.
छोटा द्या मला.
अरे खा के तो देखो.
मग होतं म्हणा. अच्छा अच्छा,
इथे बसू दे ना सगळ्यांना खाली. ए हर्षू, इथे बसू दे ना खाली.
घ्या,
ठीक आहे.
त्याच्यात ठेवा. घ्या माझा घ्या.
हा, ह्याच्यात टाका, माझ्या ह्याच्यात टाका.
हा ठेवा, एकच ठेवा.
द्या मला द्या.
ते काय? त्याची टेस्ट तर येऊ दे का नाही?
यातलं घ्या ना.
ठीक आहे.
मिष्टी.
ठीक आहे.
बास आम्हाला दोघींना.
माझा डबा
बास.
कोण राहिलंय?
मला टाक, तोंडात टाक माझ्या.
मी खाल्लं खाल्लं.
खा. हो, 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 हो.
चॉकलेट आर्यन दादाचं.
ए राजवी, मला नाही. राजवी, मला नाही.
तिला ना समजत नाही. ए, ए घे हृदय, घे यातलं. ए, माझ्या ह्याच्यात टाका, ह्याच्यात बिस्किट ह्याच्यात टाका. घेतला? हे घे, ह्यात टाका.
हे घे राजवी, हे घे.
कारण बिस्किट खावणार नाही आता. घ्या.
तुला घेतलीस वडी?
हे काय? वाव, हे तर मोठा सरप्राईज झाला. नको प्लेट.
ए कविता, ही घे.
ह्यातलं घ्या.
चिरमुरे खायला.
नको, हे घ्या आधी, हे घ्या.
ए मला दे तुझ्या मम्मीचं काय ते सुरेख.
एक मिनिट, इसमें रुको, साइड में रुको.
दे आणि आता.
हे ह्या छोटीला द्या.
त्या कसं देऊ?
सोना घ्या.
वहिनी लो.
हे घे रे, घे, सगळ्यांच्याकडे आहे. घ्या हिचा पण, ह्याचा पण घ्या. राजू, तू घेतला ह्यातला? धर, तिला नको. हा हा घे, कुकीज घे,
केवढा पाहिजे नाही.
कुकीज घेतला काढून. प्राणवीला दे एक काढून.
कोण राहिलंय?
Thank you Rajvi. ह्यातला घे, कुकीज घे, कुकीज.
रेडी.